नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटाटे वडे करणार आहोत, पण नेहमी आपण एकाच प्रकारचे खातो. आज मी जरा वेगळ्या प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे, करून बघा तुम्ही. हे बघा, मी इथे 3 बटाटे घेतली आहेत, ते स्मॅश करून घ्यायची आहेत. बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात कांदा टाकूया. हे मी आलं, लसूण आणि मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्यायच्यात, किती तुम्हाला तिखट लागतं. मी पोपटी रंगाच्या ज्या कमी तिखट असतात त्या 4 घेतलेल्या आहेत, कारण माझा मुलगा पण तिखट जास्त खात नाही. बघू शकता. अर्ध लिंबू घेतले, ते पिळून घ्यायचं आहे. लिंबू पिळला आहे. आता इथे मी काळं नमक, काळं मीठ घेतलं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. आणि अर्धा चमचा साखर घेतली आहे. तुम्ही पिठी साखर, मी पिठी साखरच घेतली आहे, पिठी साखरच घ्यायची आहे. नसेल तर आपली मोठी साखर आहे ना, ती मिक्सरला थोडी लावून घ्यायची. आता हे परत आपण मिक्स करूया सगळं. सगळं आपण हलवून घेतलेलं आहे. सगळं एकदम एकजीव करायचं आहे, व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. आता ह्याचे आपण गोळे बनवूया. तेल तापायला ठेवलेलं आहे मी इथे, आणि हे चण्याचं पीठ आहे, ह्याच्यात फक्त मीठ टाकलं आहे मी, सोडा टाकला नाही आहे. तुम्ही टाकू शकता एक चिमूटभर, पण मी टाकलेला नाही आहे. बॅटर हे करून घ्यायचं आहे आणि ह्याचे मी आता गोळे बनवून घेते. गॅस फास्ट करूया. मीडियम आकाराचे करायचे आहेत. हळद, कोथिंबीर, राई, जिरं काही टाकायचं नाही आहे. हा वडा करून बघा तुम्ही, लहान मुलांना तर एवढा आवडतो. माझा मुलगा खूप आवडीने खातो. अशा प्रकारे मी गोळे बनवून घेतले. तेल पण आपलं तापलं आहे.
तेलामध्ये वडे सोडून घ्यायचे. वडे पलटी करून घेऊया आपण. बघू शकता वडे झालेले आहेत. हे बाकीचे वडे पण मी काढून घेते. हे बघा, टोमॅटो सॉस घेतला आहे. तुम्ही खोबऱ्याची चटणी पण घेऊ शकता किंवा घाटी मसाला घेऊ शकता. कशाबरोबर पण हे छान लागतं. कशी वाटली रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. आणि लहान मुलं तर आवडीने खातील तुमच्या घरातले. बाकी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.